Hello friend, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा ह्या कच्च्या कांद्यापासून पराठे करून दाखवणार आहे. तर काय इथं तिंबायला पीठ घेतले, चार पराठे करायचे आहेत मला. ह्याच्यामध्ये मीठ टाकले, तेल टाकले. आपल्या पोळीच्या पिठाप्रमाणे तिंबायचं बरं का. आता हे बेसन भाजायले मी, त्या कांद्यामध्ये बेसन मिक्स करायचं. कांदे बारीक करायचे चॉपरला आणि हे बेसन मिक्स करून त्याचं सारण तयार करायचं. आता हे भाजायला ठेवले बरं का, बिना तेलाचं भाजून घ्यायचं बरं का. तेल टाकल्यावर ते कांद्याला चिटकत नाही आणि का पराठे फुटायला सुरू होते. आता हे काय बारीकवर भाजायला ठेवले. आता ह्या चॉपरमध्ये मी कांदा टाक हे हिरव्या मिरच्या टाकल्यात, जिरे टाकलेत, ओवा टाकलाय, लसूण टाकलाय आणि हे काही कोथिंबीर टाकली. कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची. आता हे कांदा आहे बघा, हे कांदा चॉपरमधून बारीक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मीठ, मिरची, हिरवी मिरची तर टाकली, मीठ आणि हळद मिक्स करून त्याचं सारण तयार करायचं आहे. आता आता हे पीठ पण तिंबून घेते आणि हे बेसन पण हे चांगलं भाजून घेते. खमंग भाजायचं बरं का, बिना तेलाचं भाजायचं, म्हणजे कांद्याला मिक्स होऊन कांद्याचं सारण चांगलं तयार होतं. त्याच्यामध्ये आपल्याला हे बटाटे नाही टाकायचे ना, कच्चेच कांदे घ्यायचे. आता हे मी चॉपरमधून काढते आणि सगळं मिक्स सारण करते. ह्याच्यामध्ये मीठ, मिरची, हळद, काळा मसाला आणि ते बेसन पीठ टाकून सारण करायचं. हे कांदे एकदम बारीक करून घ्यायचे आणि हे पीठ तिंबून घ्यायचे आपल्याला पोळीच्या पिठासारखं, मीठ आणि तेल टाकून. आता बघा हे कांदा तयार झालाय. आता हे चार पराठ्याचा कांदा आहे, हे पोळीसारखं केले तयार, वाटीसारखं. आणि आता ह्याच्यामध्ये कांदा भरायचा पुरणासारखा. पुरणाची पोळी कशी आपण भरतो तसं ह्याच्यामध्ये हे कांद्याचं सगळं मिश्रण भरायचं. हे बघा ह्याच्यात टाकायला मीठ घेतले, ह्याच्यात ओवा, अद्रक, लसूण, काळी मिऱ्या आणि हे ओवा, अद्रक, लसूण, हा ह्याच्यामध्ये ओवा, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकली आणि कांदा आहे आधीचाच. हो का, आता ह्याच्यात हळद टाकायची, हे हिंग घेतले आणि हे मीठ घेतले. चवीपुरतं सगळं टाकायचं, का तर मी मिरची टाकणार नाही. मी ह्याच्यामध्ये ना हिरवी मिरची टाकली होती म्हणून मिरची टाकणार नाही आता ह्याच्यामध्ये. अद्रक, लसूण आणि हे टाकले बरं का, कांदा, हिरवी मिरची. आता ह्याच्यामध्ये हे बेसनाचं पीठ मिक्स करते, म्हणजे त्याला बाइंडिंग येते आणि गोळा तयार होत आहे त्याचा. हो का बघा, आता आपल्याला पुरण भरायचं ना तसं भरायचं. मग ह्याला बाइंडिंग यावी लागेल ना, बाइंडिंग आल्यावर ह्याच्यामध्ये ना आता बघा हे असं तयार करायचं आणि हे असा गोळा घ्यायचा ह्याचा एक. ह्याच्यामध्ये मीठ चाकून बघायचं बरं का, मीठ जर बराबर पडलं असलं तर ते छान लागणार आहे, नाहीतर लागणार नाही बरं का. ते असं च तोंडात टाकायचं थोडंसं. माझ्याकडे मीठ कमी पडलं, ह्याला थोडं मीठ टाकते आणि ह्याच्यामध्ये पोळीप्रमाणे भरून त्याला लाटते. लाटून पुन्हा भाजायचं, पोळीप्रमाणे पुरणाप्रमाणे भरायचं मध्ये सगळा कांदा. ह्याला शिजवायचं नाही काय नाही. आता ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकते आणि त्याला लाटून घेते त्याच्यामध्ये भरून.
आता हे बघा असं पूर्णासारखं करायचं आणि आता ह्याला हात लावायचा थोडा पिठाचा. आणि ज्यावेळेस आपल्याला करायचं त्यावेळेस ह्याच्यामध्ये मीठ कालवायचं बरं का कांद्यामध्ये, नाहीतर ते काय होते माहिती आहे का, पाणी सुटून ते खराब होते आणि पराठे तयार होत नाहीत. बाइंडिंगला बेसन टाकावं लागते बरं का भाजून. आता हे इथे मी तयार केला, पण तुम्हाला हे भरायचं दाखवायचं नाही नाही झालं ना, माझ्याकडे फोन नव्हतं धरायला. आता असं धरायचं, ह्याला पीठ लावायचं हे का असं हे असं तयार करायचं, परत ह्याला लाटायचं. आता हे लाटायचं पिठी लावायचं, फुटू द्यायचं नाही का तर त्याच्यामध्ये जर तुम्ही लवकर मीठ कालवलं कांद्यामध्ये तर ते फुटून जाते बरं का, फुटते तर पराठे फुटू नये म्हणून ज्या वेळेस करायचं त्याच वेळेस आपण त्याच्यामध्ये पीठ घाल हे मीठ घालायचं कांद्यामध्ये, नाहीतर कांद्याला पाणी सुटून जाते हे बरं का. आता हो हे दुसरं भाजायला नाही, मी ह्याला तेल लावलं आणि गॅस मोठा केला बरं का. आता मी काय लहान केला होता, ह्याला तेल लावायला मी ह्याला. तुम्ही बटर लोणी तुमच्याकडं काय असेल ते चांगलं तूप लावा, माझ्याकडं ह्याला आवडत नाही चांगलं तूप लावलेलं, म्हणून मी ह्याला ना तेलच लावते. तेल लावल्यानंतर हे टेस्टी लागते. आणि चांगले खरपूस भाजू द्यायचे बरं का, खरपूस भाजायला चांगले. तेल थोडं जास्त लागते बरं ह्याला, हे का फुगतंय पण हे फुगून पण येते बरं का, चांगले फुगते सुद्धा ते. आता ह्याला चांगलं भाजायचं खरपूस, आणखी थोडं तेल लावलं तरी चालतंय. हो का, खरपूस भाजते चांगलं. तेला बिना तेलाचं हे होत नाही बरं का, ह्याला तेल भरपूर लागत असते. टिफिन टिफिन आता हो का हे चांगले भाजू देते. हो का हे दुसरं पण केलं, पण ते कांद्या कांदे आपण कच्चेच घेतलेत ना, त्याच्यामध्ये बेसनाचं पीठ टाकलंय बाइंडिंगला भाजून. आणि ते काय करायचंय माहिती आहे का आपल्याला, ते कांदे ज्यावेळेस करायचंय त्यावेळेसच सगळं मिक्स करायचं, नाही तर कांद्याला पाणी सुटून पराठे तयार होत नाही. हो का, किती छान झालेत बघा, किती छान भाजले. माझी जर ही कच्च्या कांद्याच्या पराठेची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.